साहित्य अकादमीचा युवा बाल साहित्य पुरस्कार डॉक्टर सुरेश सावंत यांना आभाळमाया या कविता संग्रहासाठी देण्यात येणार आहे. डॉक्टर सावंत यांच्या लिखाणाची भाषा अत्यंत साधी, सोपी आणि मुलांना सहज समजणारी आहे. त्यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाची रचना मुलांच्या कल्पनाविश्वाला दाद देते, निसर्गाची सांगड घालते. चला तर आपण त्यांच्याशी आज संवाद साधूया.
नमस्कार. गेली 40 वर्ष मी बालसाहित्य आणि बालशिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. बालसाहित्य आणि बालशिक्षण हे माझ्या दृष्टीने दोन वेगळे विषय नाहीत, तर हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत असं माझं अनुभवसिद्ध मत आहे. या दोन क्षेत्रामध्ये काम करत असताना मी माझ्या नजरेसमोर दोन महापुरुषांचे आदर्श ठेवले होते. पहिले परमपूज्य साने गुरुजी आणि दुसरे विश्वकवी रवींद्रनाथ टागोर. या दोन महापुरुषांनी दाखवलेल्या मार्गावरून वाटचाल करत शिक्षणाच्या आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मला उपक्रमशील मुख्याध्यापक म्हणून राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार मिळाला, ज्याला आपण राष्ट्रपती पुरस्कार म्हणतो. साहित्याच्या क्षेत्रामध्ये मी माझी एकूण आतापर्यंत 56 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्यापैकी 30 पुस्तकं ही बालसाहित्याची आहेत. त्या 30पैकी 14 बालकविता संग्रह आहेत, बालकथा संग्रह आहेत, बालकुमार वाचकांसाठी चरित्र आहेत, नाटक आहे. त्याशिवाय बालकुमार वाचकांसाठी ललित लेख पण मी लिहिले आहेत. या सगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून बालकुमारांसाठी नवीन काय देता येईल याचा विचार मी आयुष्यभर करतो आहे. हे दोन्ही विषय, बालसाहित्य आणि बालशिक्षण, हे माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेले आहेत. या क्षेत्रात काम करत असताना बालसाहित्यामध्ये बालसाहित्य असा विषय आहे की जो अतिशय उपेक्षित आहे, अलक्षित आहे. या विषयाकडं मूळ साहित्य प्रवाहाचं म्हणावं तसं लक्ष जाताना दिसत नाही. हे क्षेत्र फार उपेक्षित आहे, अलक्षित आहे आणि म्हणून बालसाहित्याच्या समीक्षेसाठी मी 4 पुस्तकं लिहिलेली आहेत. पहिलं आहे वाचन संस्कृती लेखन संस्कृती, दुसरं आहे बालसाहित्य आणि बालशिक्षणाचा अनुबंध, तिसरं आहे आजची मराठी बालकविता आणि चौथं पुस्तक आहे बालसाहित्यातील नवे काही. या 4 पुस्तकांच्या माध्यमातून उपेक्षित अशा बालसाहित्याच्या प्रवाहाकडं मुख्य साहित्य प्रवाहाचं लक्ष वेधण्यासाठी मी प्रयत्न केले आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील बालसाहित्याची नोंद, बालसाहित्याची समीक्षा या प्रकारात मी केलेली आहे. आभाळ माया या माझ्या बालकविता संग्रहाला साहित्य अकादमीचा 2025चा बालसाहित्य पुरस्कार जाहीर झाला.
हा माझा 12वा कविता संग्रह आहे. एकूण माझे 14 बालकविता संग्रह आहेत. या आभाळमायात काय आहे? तर आभाळमाया या कविता संग्रहामध्ये आभाळमाया म्हणजे निसर्गाची माया, निसर्गाची कृपा. गेल्या काही वर्षांमध्ये आपण निसर्गाचं अतोनात शोषण केलेलं आहे. आपण मोठ्या प्रमाणावर जमिनीतला पाणी उपसा करतो आहोत, नद्यांचं शोषण केलेलं आहे, झाडांची मोठ्या प्रमाणावर तोड केलेली आहे. त्यामुळे निसर्ग आता प्रक्षुब्ध झालेला आहे. पृथ्वी हा ग्रह 2050 साली माणसांना राहण्याच्या लायकीचा राहील किंवा नाही याबद्दल शंका आहे. अशा परिस्थितीमध्ये या उगवत्या पिढीमध्ये पर्यावरण संरक्षण आणि पर्यावरण संवर्धनाची जाणीव रुजवावी यासाठीच्या कविता आहेत. नद्यांचं शोषण थांबवावं, पाण्याचा उपसा थांबवावा, मुलांनी निसर्गाच्या जवळ जावं, निसर्गाचा मित्र व्हावं, निसर्गाशी एकोपा साधावा यासाठीच्या कविता या कविता संग्रहामध्ये आहेत. त्याशिवाय बालकुमारांच्या मनाला उभारी देणाऱ्या, अलीकडं शिक्षणाचा ताण इतका वाढलेला आहे की बालकुमार या साहित्यामध्ये, शिक्षणामध्ये फारसे रमत नाहीत. त्यांचं मन या वृक्ष वातावरणामध्ये शाळेच्या उबगून जातं, वैतागून जातं, कंटाळून जातं. त्याला साहित्यामध्ये रमवायचं असेल तर तुम्हाला चांगलं उत्कृष्ट बालसाहित्य त्यांच्या हाती देण्याची आवश्यकता आहे. यासाठी आभाळमायाच्या माध्यमातून त्यांच्या मनाला उभारी देणाऱ्या काही बालकविता या संग्रहात आलेल्या आहेत. कोरोना कालखंडाचं प्रतिबिंबही या कविता संग्रहामध्ये उमटलेलं आहे. असा हा माझा आभाळ माया हा बालकविता संग्रह आहे. या कविता संग्रहाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला याचा मला विशेष आनंद आहे. कारण सबंध भारतात प्रत्येक भारतीय भाषेसाठी एक पुरस्कार असतो. मराठीतून तो मान माझ्या आभाळ मायाला मिळाला याचा मला विशेष आनंद आहे. याचं कारण असं आहे की बालसाहित्यामध्ये ज्ञान आणि मनोरंजन यांचा ताल आणि तोल सांभाळावा लागतो. गेली 40 वर्ष 30 पुस्तकं लिहित असताना बालसाहित्यामध्ये मी जाणीवपूर्वक ज्ञान आणि मनोरंजन यांचा ताल आणि तोल सांभाळण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळं माझं बालसाहित्य बालकुमार वाचकांनी स्वीकारलं. माझं बालसाहित्य शालेय स्तरापासून विद्यापीठीय स्तरापर्यंत वेगवेगळ्या अभ्यासक्रमांमध्ये समाविष्ट झालं. माझ्या बालसाहित्यावर संशोधन झालं, MPhilसाठी, PhDसाठी अजूनही होतं आहे. माझ्या बालसाहित्य हा जो प्रयत्न मी केला आहे त्यामुळं बालसाहित्यानं मला टिकवून ठेवलेलं आहे. माझ्या बालवाचकांनी माझं बालसाहित्य स्वीकारलेलं आहे. त्यांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया वर्षभर विविध माध्यमातून येत असतात. त्यामुळं मी आपल्यासोबत माझा आनंद व्यक्त करतो. आभाळ मायाला मिळालेला पुरस्कार हा माझ्या बालवाचकांचा सन्मान आहे असं मी मानतो. या पुरस्कारासाठी माझ्या बालवाचकांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.